नमस्कार, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे असते भोगी. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी, गरगट्टा वगैरे सगळं मिक्स भाज्या करून गरगट्टा वगैरे करतात, अशी इकडे पद्धत आहे. तर उद्या आहे मकर संक्रांती, तर मी आज माझ्या हातात मेहंदी काढणार आहे. So let's start. तर मेहंदी वगैरे काढणं हे का शक्य आहे आत्ता मी तुम्हाला दाखवेन. One minute. Mehndi लगा के रखना, चेहरा छुपा के रखना. मेहंदी वगैरे काढून झाली होती आणि दुसऱ्या दिवशी माझं ऑफिस होतं, सुट्टी नव्हती, त्यामुळं मी ऑफिस झाल्यानंतर पूर्णपणे अशी मस्त तयार झाले होते. आणि आणि देवाला ववसायला जायच्या आधी असे सुवासिनींनी लाखेचे बांगड्या घालायच्या असतात, त्यालाच आपण चुडे असेही म्हणतो.
स्टॉप करू.
आणि विशेषतः चुडे हे तोडूनच घालायचे असतात, म्हणून त्याला आधी सर्वप्रथम गॅसवर आम्ही त्याला गरम केलं आणि लाख असल्यामुळे ते विरघळते, सो त्याला नाही का असं तोडून हातात घालायचे असतात. सो आम्ही नणंद भाऊजीने एकमेकींना लाखेचे चुडे घालून घेतले. चुडे घातल्याशिवाय मंदिरात ववसायला जायचं नसतं. विशेषतः विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आपण जातो, जिथे आपण रुक्मिणीला ववसायचं असतं.
पुढे घ्या, पुढे. खेड्यातल्या बायकांना लय भारी येतं. आमच्या सासूला पण येत नाही.
हा का?
एक वर्ष अपर्णाला एवढं जर पोळवलं तो एवढं चटके बसले होते सगळं हाताला लय.
एकमेकींना चुडे घालून आम्ही पूजेचं ताट वगैरे घेऊन मंदिरात गेलो आणि तिथे एवढी गर्दी होती, कारण आजचा मुहूर्तच होता तीन दुपारी तीनच्या नंतर, त्यामुळं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात बायकांनी खूप गर्दी केली होती. सर्व सुहासिनी, सर्व कुमारिका मुली मस्त छान छान नटून आल्या होत्या. खूप छान वाटत होतं मंदिरात.
तर सर्वात प्रथम आणि आम्ही रुक्मिणीला ववसून घेतलं आणि ते तसेच तिथे रुक्मिणीला पकडून पाच जणीला ववस ववसायचं असतं. सो आम्ही तेही करून घेतलं. तेथून आम्ही गावच्या देवीच्या मंदिरात गेलो, तिथेही देवीला ववसलं आणि घराकडे निघालो. हे सगळं करेपर्यंत चिकूला ठेवलं होतं घरी माझ्या सासूबाईंपाशी. तर खूप वेळानं भेटल्यामुळे तो खूप खुश झाला होता मला बघून. तुम्ही बघू शकता तो किती खुश आहे. ववसल्याशिवाय जेवायचं नसतं, त्यामुळे माझा दिवसभर उपवास होता. सो सासूबाईंनी पूर्ण स्वयंपाक केला होता. जोपर्यंत मी मंदिरात गेले तोपर्यंत त्याने सगळं स्वयंपाक आवरून घेतला होता. एकदा हा पुरणाचा स्वयंपाक जेवू असं झालं होतं. त्यानंतर मी डायरेक्ट जेवणावर ताव मारलेला आहे. Next vlog. Bye bye.